नैराश्य दूर करून स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवून देण्यासाठी युवकाला अंगी दैवी शक्ती असल्याचे भासवून पाय धुतलेले पाणी प्यायला दिल्याचे उघड झाले आहे. कन्सल्टन्सीच्या नावाखाली जादूटोणा होत असल्याचा हा घृणास्पद प्रकार पुण्यातील पाषाणसारख्या उच्चभ्रू भागात घडल्याचे समोर आलंय. वृषाली ढोले शिरसाट असे भोंदूगिरी करणाऱ्या महिलेचे नाव असून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, चतुःशृंगी पोलीस आणि पीडित व्यक्तीने एकत्रित स्टिंग ऑपरेशन करून या प्रकाराचा पर्दाफाश केला आहे.
दोघे नाही ऐका, ते ह्या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही नाही.
काय करता मग? हा, ह्याचं काय करता तुम्ही? नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण?
कॉन्फिडन्स वाढवते सर, बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
अरे पण धागा करायचा काय हा धागा? दोघा लोकांच्या हाताला बांधायचा का धागा?
हो हो हो, जसा आपला कलावा असतो ना तो कलावा असतो तो दत्तगुरूंची विभूती.
बर, हा, ह्यात काय आहे? ठीक आहे, अंगारा काय करायचा तो?
हा, दत्तगुरूंची विभूती, जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती, वेगळं काही नाही.
हा, काय करता पण त्याचं?
काय नाही, लोकांना त्याने काही होत नाही, काही होत
याने काय होतं?
हा,
नाही. लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, बाकी काही नाही.
तो ते काय करायचं लोकांनी खायचा लोकांना.
नाही, लावायचं फक्त ते आपल्याला अंगारा लावल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं तेवढ्यासाठी.
तुमचं नाव काय?
आणि वृषाली ढोले, माझं स्किल डेव्हलपमेंट आणि ज्योतिषशास्त्राचं माझे सर्टिफिकेट दाखवलेत मी तुम्हाला.
डोले. हा, ठीक ठीक, काय हरकत नाही.
ओके.
पुण्याच्या पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये वृषाली ढोले शिरसाट आणि त्यांचे सहकारी जादूटोना, अंधश्रद्धा याद्वारे फसवणूक करत असल्याचा प्रकार आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी पोलिसांनी स्टिंग ऑपरेशन करून या बाईचा पर्दाफाश केलेला आहे. एका युवकाला स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश येत आहे आणि म्हणून तो नैराश्य गेला होता. त्यामुळं या युवकांनी समुपदेशक म्हणून या बाईकडे जाहिरात पाहून हा गेला आणि या बाईने या तरुणाला औषध उपचारापासून दूर ठेवून त्याला औषध उपचार घेऊ न देता त्या युवकाला राख खायला देऊन त्याचप्रमाणे पायी धुतलेले पाणी प्यायला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अतिइंद्रिय शक्ती अंगी असल्याचं सांगून त्याला घाबरवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या त्याला धमकी देखील दिलेली आहे आणि त्याचं आयुष्य हे केवळ तीस वर्षाचं आहे एवढंच त्याला त्या बाईनं सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारचं स्टिंग ऑपरेशन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी ठाण्याच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बाईचा पर्दाफाश केलेला आहे.